प्रेग्नन्सीमध्ये सोनोग्राफी किती वेळा करायची असते? पहिली सोनोग्राफी म्हणजे वायबिलिटी स्कॅन. हा प्रेग्नन्सी राहिल्यावर आठ ते पंधरा दिवस किंवा तीन आठवड्यात करायचा असतो. त्याच्यामध्ये बाळाच्या हार्टबीट्स आल्या आहेत का, एक किंवा दोन बाळं आहेत हे कळतं. दुसरी सोनोग्राफी महत्वाची sonography N T N B scan म्हणजे जेनेटिक स्कॅन म्हणतात त्याला. ती अकरा आठवड्यापासून ते तेरा आठवडे सहा दिवसापर्यंत केली जाते. त्यासोबत डबल मार्कर किंवा एन I P T हे बायोकेमिकल मार्करही केले जातात. याला फर्स्ट ट्रायमिस्टर स्क्रीनिंग असं म्हटलं जातं. ही अत्यंत महत्वाची टेस्ट आहे. आता तिसरी आणि सर्वात महत्वाची सोनोग्राफी म्हणजे anomaly scan. ही अठरा ते बावीस आठवड्यात केली जाते. anomaly scan ला व्यंगाची sonography ही आपल्याला म्हणता येईल. त्यामध्ये गर्भाचे सर्व अवयव म्हणजे डोळ्याच्या लेन्स पासून हाताचे बोट, इतर सगळे अवयव हे बघितले जातात. सोनोग्राफीमध्ये सर्वच व्यंग दिसतील असं नाही, काही लेट इव्हॉल्विंग अनॉमलीज असतात ज्या उशिरा दिसू शकतात आणि काही केसेसमध्ये जर प्लासेंटा अँटिरियर असेल किंवा मॅटर्नल ओबेसिटी किंवा मशीनचं रेझोल्युशन जर पुअर असेल तर काही अनॉमली ह्या मिस होऊ शकतात. पुढची महत्वाची सोनोग्राफी म्हणजे फिटल इको. फिटल इको ही अंदाजे चोवीसाव्या आठवड्याच्या आसपास केली जाते. फिटल इकोमध्ये बाळाचे हार्टचे डिटेल्स बघितले जातात. जसं मी म्हटलं की anomaly scan मध्ये काही लेट इव्हॉल्विंग अनॉमलीज दिसत नाही, त्यामध्ये हार्टच्या अनॉमलीज कॉमनली असतात. तर लेट इव्हॉल्विंग अनॉमलीज हार्टच्या काही असतील तर यामध्ये त्या डिटेक्ट होऊ शकतात आणि heart by this time completely develop झालेलं असतं, म्हणून फिटल इको ही हार्टसाठी केलेली महत्वाची सोनोग्राफी असते.